आषाढ महिना सुरू झाला की राज्यभरातील वारकऱ्यांना वेध लागतात आषाढी वारीचे. पुढची बातमी आपण पाहणार आहोत वारी संबंधीची. संत तुकाराम महाराजांचे गुरु केशव चैतन्य उर्फ बाबाजी चैतन्य यांच्या दिंडीचे मंगळवारी सकाळी ओतूर येथून पंढरपूरकडे प्रस्थान झाले. यावेळी ठिकठिकाणी भाविकांनी मोठ्या उत्साहात दिंडीचे स्वागत केले. या दरम्यान आमचे संपादक रायचंद शिंदे यांनी घेतलेला आढावा पाहूयात.
जय जय राम कृष्ण हरे. जय जय राम कृष्ण हरे. पातालोचनी सुख झाले हो साजनी विठ्ठल
पंढरपूरच्या विठोबाच्या दर्शनासाठी राज्यभरातून ज्या महत्त्वाच्या दिंड्या जातात त्यातली एक महत्त्वाची दिंडी तुकाराम महाराजांचे गुरु असलेले बाबाजी चैतन्य महाराज यांची दिंडी ओतूरमधून प्रस्थान झालेलं आहे. आपण पाहू शकतोय माझ्या पाठीमागे ही जी बैलजोड आहे ही बैलजोड महाराजांच्या या रथासाठी जोडलेली आहे. आपण कशी तयारी झाली आणि काय काय साधारण रस्त्याने हा सगळा माहोल असणार आहे विचारणार आहोत. आपण पाहू शकतोय हे दोन बैल आहेत माझ्या मागच्या साईडला दिसतात ते, आणि अजून दोन बाजूला आहेत. एकूण चार बैल सगळे या रथासाठी जोडलेले आहेत. याची तयारी आणि याचा जो मालक आहे त्यांना विचारणार आहोत, काय आहे तुमच्या या चारी बैलांची नावं आणि किती दिवसापासून ही तयारी सुरू होती?
हौशा बेवशा आणि सोनान रतन.
नेमकी या प्रवासामध्ये काय काय तयारी करावी लागते बैलांसाठी, साधारण त्यांचं आरोग्य चांगलं राखण्यासाठी?
महिनाभर त्यांची सगळी ठेप वगैरे सगळी सा ठेप ठेवायला लागते, सारख्या जोड जोड लावायला लागतो आणि मग तिथून मोर ते निघायची तयारी करावी लागते.
ही ह्या बैलजोडी यासाठी सिलेक्शन होत असताना काय क्रायटेरिया असतील आपण ते विचारूया. नेमकं हे सिलेक्शन होताना काय काय काळजी घेतली, ते गावातल्या कोणत्या लोकांना याच्यामध्ये सहभागी करून घेतलं होतं, यासाठी काय प्रोसेस असते,
गावातील अनेक लोक अ, बैलजोडी आपले नेण्यासाठी इच्छुक असतात, पण त्याच्यातूनही अ, निवडक अशी एका कोणाचा तरी एकाचा नंबर लागतो. आणि त्यासाठी बैल आपल्याला बाहेरगाव बेल्यावरून किंवा अनेक ठिकाणावर जाऊन ती योग्य असा जोड लावून त्या जोडीची किंमत लाखापर्यंत दीड लाखापर्यंत देऊन एक जोड लावून हा आम्हाला शोधून आणावा लागतो या रथासाठी.
काय काय बैलांमध्ये आवश्यक गुण असावे लागतात, हा सगळा प्रवास सुरू असताना काय काळजी घ्यावी लागते?
बैल सा- सारखं आणि शांत असतात आणि माणसाळलेली पण लागतात बैल. बैल शिवळो पण जायला लागती आणि एक सारखी चालावं लागतात. माणसं जशी चालतील तशी बैल चालावं लागतात.
माणसांच्या बरोबरच या बैलांनी काळजी घेतली पाहिजे, त्यांचं चालणं वगैरे सगळं पाहिलं जातं. ह्या संपूर्ण ह्या रथासोबत मागच्या अनेक वर्षापासून दिंडीचं हे सगळं नियोजन करणारे महाराज माझ्यासोबत आहेत. महाराज, काय सांगाल, दरवर्षी आपण इकडनं जात असता काय सांगाल या परंपरेविषयी आणि या या दिंडीविषयी?
रामकृष्ण हरी. ही पालखी सुरू होऊन सत्तावन्न वर्ष झाली. पहिली गोष्ट, चैतन्य महाराजची संजीवन समाधी ओतूरला आहे. ते स जगद्गुरू तुकारामरायाचे ते गुरु आहेत आणि ही परंपरा साधबाबा वायकर यांनी सुरू केलेली आहे. अशी ही परंपरा पालखीची आहे. पालखीला जायला वीस दिवस लागतात, तिथे आठ दिवस थांबते, येताना पंधरा दिवस लागतात. आणि याचं वैशिष्ट्य हे असं की या ठिकाणी जगद्गुरू तुकोबाराय आले, त्यांचे गुरु मात्र सद्गुरू मात्र ओतूरला आहेत आणि प्रत्यक्ष व्यास महर्षीसुद्धा ओतूरला आल्याचा उल्लेख चैतन्य विजय ग्रंथामध्ये आहे. म्हणजे गुरुपौर्णिमा जी साजरी करायची ती खरं म्हणजे ओतूरला जास्त मोठ्या प्रमाणात साजरी करावी करावी अन्यत्र होतच असते, पण इथं प्र परम प्रामुख्याने व्हावं. कारण व्यासपूजा म्हणजे काय, व्यास व्यासोच्चिष्टम जगात सर्व त्यांची ती पूजा असते. म्हणून गुरुपौर्णिमा हा विषय फार महत्त्वाचा आहे. हे स्थान पवित्र आहे. आणि ज्ञानेश्वरीमध्ये असं लिहिलेलं आहे की हे स्थळ योग्य का, तर त्याचं वर्णन असं केलं आहे, तिथे दक्षिणवाहिनी नदी पाहिजे, त्याप्रमाणे दक्षिणवाहिनी नदी आहे. त्या त्या ठिकाणी शिवालय पाहिजे, त्याप्रमाणे कपर्दिकेश्वर आहे. त्यानंतर या ठिकाणी साधू संतांनी अगोदर साधना केली पाहिजे असली पाहिजे, त्याप्रमाणे राघव चैतन्य तिथे साधना केली आणि हे स्थान निवडलं. ते स्थान गावापासून दूर असावं, म्हणजे एक मैल अंतरावरती. त्याप्रमाणे ओतूरपासून कपर्दिके ते स्थान गावापासून दूर आहे.
जो मंत्र दिलेला आहे महाराजांनी पूर्ण वारकरी संप्रदायासाठी, त्याचं एक कवन होऊन जाऊ द्या आपल्या सगळ्या प्रेक्षकांसाठी.
तर त्याचं कवण असं आहे की बाबाजी आपुले सांगितलेले नाव मंत्र दिला राम कृष्ण हरी, हा तुकोबारायांना बाबाजी चैतन्याने गुरुमंत्र दिलेला आहे. माघ शुद्ध दशमी पाहुणी गुरुवार केला अंगीकार तुका म्हणे.
अखिल वारकरी संप्रदायाला रामकृष्ण हरी हा जो मंत्र ज्या ठिकाणाहून दिला, या ठिकाणी आपण आहोत, बाबाजी चैतन्य महाराजांची दिंडी आहे. आजचा हा प्रवास आहे आणि लवकरच पंढरपूरच्या विठोबाच्या दर्शनाला ही वारी हळूहळू पोहोचणार आहे. रायचंद शिंदे, Aapla Awaz.